हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रीती कोळपे स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे म मकर संक्रांती. तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
इथे संक्रांतीच्या वंशाची मी सर्व तयारी करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, मी ऊस, गव्हाच्या ओंब्या, हरभरा, बोरं, गाजर, ज्वारीचं हुडा असं सर्व घेतलेलं आहे. आता हा ओवसा मी खणांमध्ये भरून घेणार आहे आणि त्यानंतर पूजा करून घेणार आहे. तर गावाला असल्यामुळे खरं तर आमच्या इकडे ववसायला जात नाही मंदिरामध्ये, घरीच ववसा मांडतात. तर बघू शकता साधं सिंपल अशी घरी पूजा मांडून घेतलेली आहे आणि ववसाही मांडून घेतलेला आहे. तर हे आमच्या तिघींचे खण आहेत, पाच पाच असे पंधरा खण आहेत आणि दोन ब्लाऊज पीस मांडलेले आहे, एक तुळशीचा आणि एक आजी सासूचा असं. तर अशा प्रकारे साधे सिंपल आमच्या इकडे संक्रांतीची पूजा केली जाते. तर कसा वाटतो व्हिडिओ हे कमेंट करून नक्कीच कळवा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुमच्या इकडे संक्रांतीची पूजा कशी केली जाते हेही नक्की कळवा. खरं तर मुंबईला असले तर आम्ही ववसायला जातो मंदिरामध्ये, परंतु घरी नाही जात, त्यामुळे घरीच मांडलेली पूजा देवाऱ्यासमोर. तर बघू शकता अशा प्रकारे पूजा मांडून घेतलेली आहे आणि त्यानंतर काही फोटोज क्लिक केलेले आम्ही, तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अपलोड केलेले आहे, तेही बघा. तर चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.